मुंब्रा नाव घेतलं की पहिला चेहरा समोर येतो तो म्हणजे शरद पवार गटाचे आक्रमक आमदार जितेंद्र आव्हाड यांचा. पण याच आक्रमक आमदार असणाऱ्या आव्हाडांच्या पायाखालची जमीन नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर सरकल्याची चर्चा आहे. कारण आव्हाडांचा गड मानल्या जाणाऱ्या मुंब्र्यामध्ये एम I एमचे चारही उमेदवार नगरसेवक निवडून आले आहेत. या विजयानंतर आव्हाडांचे कट्टर विरोधक असणाऱ्या Yunus शेख यांची मुलगी सहर शेखने तुतारी को कैसा हराया असं म्हणत आव्हाडांना डंक मारलाय. त्यामुळं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्याच पार्श्वभूमीवर मुंब्र्यात काय घडलंय आणि काय घडतंय थोडक्यात समजून घेऊया. मुंब्र्याचा राजकीय इतिहास कसा आहे पाहूया. आता आपण मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाच्या एकूण राजकीय इतिहासावर नजर टाकली तर दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत जितेंद्र आव्हाड हे शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून मुंब्रा कळवा मतदारसंघातून विजयी झाले. त्यांच्या विरोधात अजित पवार गटाचा उमेदवार होता आणि आव्हाडांनी सुमारे शहाण्णव हजारांच्या फरकानं विजय मिळवला. या विजयामुळं मुंब्र्यातील वर्चस्व आव्हाडांनी कायम ठेवलं. मात्र यंदाच्या ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील आव्हाडांना जुन्या सहकाऱ्यांकडून आव्हान देण्यात आलं. आव्हाडांनी नाकारली होती उमेदवारी. मुंब्र्यातून विजय झालेल्या सहर शेखचे वडील युनुस शेख आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. त्यात यंदाच्या महापालिका निवडणुकीत युनुस शेख यांनी आपल्या मुलीसाठी शरद पवार गटाकडून उमेदवारी मागितली होती. मात्र राष्ट्रवादीने उमेदवारी दिली नाही. त्यामुळं सहर शेख ही एम I am कडून निवडणुकीच्या रिंगणात उतरली आणि विजयी देखील झाली. त्यानंतर आता विजयी सभेला संबोधित करताना सहर शेखनं तुतारी को कैसे हराया म्हणत डिवचलंय. स्थानिक राजकारणात मुंब्रा केंद्रस्थानी. मुंब्रा कळवा या मतदारसंघात मुस्लिम समुदायाचं मोठं मतदान आहे. त्यामुळं स्थानिक राजकारणात हा भाग नेहमीच महत्वाचा राहिलाय. मात्र महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादीच्या मतविभाजनाचा एम I एमला फायदा झाल्याचं उमेदवारांना मिळालेल्या मतांवरून समोर आलंय. गेल्या निवडणुकीत एम I एमचे दोन नगरसेवक निवडून आले होते. त्यात आता दोन न वाढ झाली आहे. मुंब्रा मतदारसंघाचा पूर्व इतिहास बघितला तर दोन हजार बारा दोन हजार सतरा राष्ट्रवादी आणि काँग्रेस समर्थित नगरसेवक निवडून आले. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस मध्ये अपक्ष प्लस स्थानिक गट, तर दोन हजार बावीस नंतर मुंब्र्यामध्ये महापालिका स्तरावर मतदार N C P M I M असा शिफ्ट झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे या ठिकाणी एम I एमची ताकद वाढत असल्याचं चित्र आहे. यामागं मुस्लिम मतदार वर्ग, युवक, झोपडपट्टी आणि नागरिक या प्रश्नांचा समावेश आहे. याशिवाय प्रचारशैलीचा विचार केला तर एम I एमची शैली ही स्थानिक, भावनिक आणि आक्रमक आहे. त्याशिवाय सहर शेख, युनुस शेख यासारख्या स्थानिक नेत्यांचं नेतृत्वही यंदाच्या विजयासाठी वरचढ ठरले. M I M versus Rashtrawadi Sharad Pawar गट तुलनात्मक चित्र काय पाहूया. M I M versus N C P म्हणजेच आव्हाड यांच्यामध्ये तुलना केली तर आव्हाड विधानसभेत मजबूत आहेत, तर त्याउलट एम I am पालिका स्तरावर मजबूत आहे. राजकीय शैलीत आव्हाड वैचारिक आणि अनुभवी आहेत, तर एम I am आक्रमक आणि समुदाय केंद्रित असल्याचं पाहायला मिळतंय. मतदारांचा विचार केल्यास आव्हाडांकडे मिश्र म्हणजेच मुस्लिम प्लस दलित प्लस सेक्युलर यांच्या प्रामुख्याने समावेश आहे, तर त्याउलट एम I am कडे प्रामुख्याने मुस्लिम मतदारांचा भरणा आहे. विधानसभा पातळीवर आव्हाडांची ताकद निर्णायक हे चित्र झालं स्थानिक स्वराज्य संस्थांचं. मात्र विधानसभा पातळीवर आव्हाड यांनी वैयक्तिक ताकद आजही निर्णायक ठरते. यापूर्वी पार पडलेल्या निवडणुकांवर नजर टाकली तर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकांमध्ये आव्हाडांच्या रूपाने मुंब्रा कळव्यात एन सी पीचा उदय झाला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मुस्लिम प्लस दलित प्लस सेक्युलर मतांच्या एकत्रीकरणाच्या जोरावर आव्हाडांनी पुन्हा आमदारकीची माळ गळ्यात घातली. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेना बीजेपी विरोधी वातावरणाचा फायदा आव्हाडांना झाला आणि त्यांनी सलग तिसऱ्यांदा आमदारकीला गवसणी घातली. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्येही आव्हाडांनी त्यांची वैयक्तिक पकड कायम ठेवली. मात्र दुसरीकडे त्यांच्या विरोधात स्थानिक असंतोष वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सध्याच्या घडीला अजूनही मुंब्रा कळव्यात विधानसभेसाठी आव्हाड किंगमेकर आहेत, पण भविष्यात जर एम I एमने विधानसभेसाठी उमेदवार मजबूत केला तर या ठिकाणी थेट लढत संभवण्याची शक्यता आहे. त्यामुळं सध्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एम I एमला मिळालेल्या विजयामुळं आव्हाडांच्या पायाखालची जमीन सरकली असं म्हणणं चुकीचं आहे. तर मंडळी, मुंब्र्यातील राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.